बाबासाहेब आंबेडकरांचा इतका तिरस्कार, अशी घटना घडली तरीही यावर आंबेडकरी समाज किंवा बौद्ध समाज यांच्या व्यतिरिक्त कोणीही आवाज उठवत नाही किंवा याचा विरोध दर्शवला जात नाही. यापूर्वी आधीही होतं आणि आताही होत आहे. यांना बाबासाहेब आंबेडकरांची भीती वाटते, म्हणूनच हे लोक आंबेडकरांची विटंबना करतात. तर तुम्ही पाहू शकता, आज पुन्हा एकदा बाबासाहेब आंबेडकरांना टार्गेट करण्यात आले. दारू पिऊन हा दुसरा तिसऱ्या कुणाच्याही पुतळ्याची विटंबना न करता फक्त बाबासाहेब आंबेडकरांचीच विटंबना का केली जाते? आता यालाही माते फिरू म्हणून हे सरकार मोकळं होणार. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, आज पनवेल येथे एका मनुवादी विचारांच्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अपमान करण्याचा प्रयत्न केला असता त्याला आंबेडकरी व बौद्ध समाजाने चांगला झोडपला व त्याचा माज उतरवला. भीम सैनिकाने त्या हरामखोराला जोरदार भीमटोला दिल्याबद्दल त्या भीमसैनिकांचे अभिनंदन. स्थानिक कार्यकर्त्यांनी या मनुवाद्याला बेदम तुडवले व त्या दारुड्याला ताब्यात घेतले आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. अशा मनुवाद्यांना आंबेडकरी समाजाची वचक बसलीच पाहिजे. जय भीम.